नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. sindhudurg जिल्हा बँकेचा 41वा वर्धापन दिन सोहळा आज साजरा होणार आहे. या दिवशी रक्तदान शिबिर, गुणवंत मुलांचा सत्कार, पिग्मी एजंटांचा मेळावा यासह अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. देवगड तालुक्यातील खुडीपाड येथील वृद्धेचा मृतदेह ओहळात कुजलेल्या स्थितीत आढळून आला. गेल्या 10 दिवसांपूर्वी त्या बेपत्ता झाल्या होत्या. त्या मानसिक आजारी असल्यामुळे त्यांच्यावर उपचार सुरू होते. स्वतः जिल्हा परिषद सदस्य असताना जिल्हा परिषदेचा देखील अर्थसंकल्प असतो हे माहीत नसणाऱ्यांनी राज्याच्या अर्थसंकल्पावर बोलणं म्हणजे हास्यास्पद आहे, असा टोला भाजप युवा मोर्चाचे malvan तालुकाध्यक्ष अभि लाड यांनी हरी खोबरेकर यांना लगावला. महायुती सरकारच्या अर्थसंकल्पावर ठाकरे सेनेचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी टीका केली होती. कांदागाव प्राथमिक शाळेच्या कोसळलेल्या छपरावरून राजकारण चांगलंच तापलंय. कोसळलेल्या छपराच्या दुरुस्तीचं काम निलेश राणे यांनी स्वखर्चानं हाती घेतल्यानंतर छप्पर कोसळण्यापूर्वी निधीची व्यवस्था का केली नाही, असा सवाल ठाकरे सेनेकडून उपस्थित करण्यात आला होता. याला निलेश राणे यांनी प्रत्युत्तर दिलंय. मागील 10 वर्ष आणि त्यातील 7.5 वर्ष आमदार वैभव नाईक सत्तेत होते. त्यातले 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. मग काम का झालं नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.